नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करत आहे. पेन्शनधारक व कर्मचाऱ्यांनी घेतली अर्थमंत्र्यांची भेट, किमान पेन्शन व प्रलंबित मागण्यासाठी निवेदन सादर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्यातील सर्व पेन्शनधारक व कर्मचाऱ्यांनी घेतली अर्थमंत्र्यांची भेट आणि सादर केले निवेदन. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, पेन्शन धारकासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. बातमी आहे पेन्शन धारक आणि कर्मचारी यांनी घेतली त्यांची भेट. ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन वाढ व इतर प्रलंबित मागण्यासाठी घेण्यात आली भेट. काय आहे या बातमीमध्ये जाणून घेऊया सविस्तर ब्रेकिंग न्यूज मध्ये. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट प्राप्त करत राहा. तर चला मित्रांनो, पाहूया बातमीचे स्पष्टीकरण, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, पेन्शनधारक व कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाने अर्थमंत्री निर्मला सीतारामन सीतारामन यांची भेट घेतली आणि इतर मागण्यासह किमान निवृत्ती वेतन साडेसात हजार रुपये प्रतिमाह करण्यात यावे आणि जुनी पेन्शन योजना, थकबाकी हप्ते, कर प्रणाली सुधारणा, महागाई भत्ता वाढ आणि आठवा वेतन आयोग संदर्भात शिष्टमंडळाने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची शुक्रवारी भेट घेऊन एक निवेदन लेखी स्वरूपात सादर केले. शिष्टमंडळाची व अर्थमंत्र्याची प्रदीर्घ चर्चा झाल्यानंतर बैठकी नंतर शिष्टमंडळाचे प्रमुख राऊत म्हणाले की आमच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल असे आश्वासन अर्थमंत्र्यांनी शिष्टमंडळाला दिले आहे. सरकारने आगामी अर्थसंकल्पात किमान पेन्शन आणि महागाई भत्ता तसेच साडेसात हजार रुपये वेतन जाहीर करावा. अर्थमंत्री यांनी एक फेब्रुवारी रोजी संसदेत सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करतील. शिष्टमंडळाचे प्रमुख राऊत यांच्या म्हणण्यानुसार हे आश्वासन आम्हाला आशादायक ठरते. सरकारने आगामी अर्थसंकल्पात किमान पेन्शन साडेसात हजार आणि महागाई भत्ता जाहीर वाढ जाहीर करावी. यापेक्षा कमी काही ज्येष्ठ नागरिकांना सन्माननीय जीवन प्रदान करण्यासाठी अपयशी ठरेल. अर्थमंत्री सीतारामन यांनी एक फेब्रुवारी रोजी संसदेत दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर केला आहे. बैठक सादर करण्यात येणार आहेत. आणि बैठकीत पत्रकार परिषद राऊत यांनी केंद्र आणि राज्यांमध्ये सार्वजनिक उपक्रम, पीयूसी, खाजगी संस्था आणि देशभरातील लाखो कारखान्यामध्ये कार्यरत असणाऱ्या अठरा लाखहून अधिक पेन्शनधारकांची परिस्थिती अत्यंत बिकट व हलाखीची परिस्थितीचा उल्लेख केला आहे. मोफत उपचाराच्या मागणीसाठी आंदोलनही करण्याचा इशारा दिला आहे. मित्रांनो, त्यांनी म्हणाले की निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतन हे एक हजार रुपयावरून साडेसात हजार रुपये वाढवण्याबरोबरच निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या जोडीदारासाठी मोफत वैद्यकीय उपचार या मागणीसाठी सात आठ वर्षापासून आंदोलने करत आहोत. राऊत यांनी असा दावा केला की सरकारने दोन हजार चौदा मध्ये एक हजार रुपये किमान पेन्शन घोषणा केली असली तरी छत्तीस लाखहून अधिक वेतनधारकांना अद्यापपर्यंत या रकमेपेक्षा अधिक रक्कम दिली जात नाही किंवा घेतली जात नाही. ग्राहकांनी बँकांना उत्पादनाची अनेक ऑफर करावी. मित्रांनो, आरबीआय रिझर्व्ह बँकेने शुक्रवारी सांगितले की समान हक्क त्यावर आधारित वैयक्तिक कर्ज विभागात बँकांना निश्चित व्याज दराने उत्पन्न उत्पादने अनिवार्य आणि ऑफर करावी लागतील. त्याचबरोबर सर्व कर्मचाऱ्यांसाठी कर प्रणालीमध्ये सुधारणा आणि आठव्या वेतन आयोगाची स्थापना, त्याचबरोबर अठरा महिन्याची थकबाकीचे देयके सरकारने त्वरित मंजूर करावे अशा स्वरूपाचे निवेदन एका शिष्टमंडळाने अर्थ संकल्प सादर करण्यापूर्वीच लेखी स्वरूपात दिले आहे आणि सर्वसामान्यपणे कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे लक्ष लागले आहे. आता एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर होणाऱ्या संसदेतील अर्थसंकल्पाच्या संदर्भात आलेल्या तरतुदीकडे करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.